पीओपीबाबत न्यायालयात विषय असल्याने पीओपी संदर्भात संपूर्ण अभ्यास करून न्यायालयीन प्रक्रियेने गणपती मूर्तिकारांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न सरकार कायदेशीर योग्य भूमिका घेऊन करेल. मूर्तिकारांना न्यायालयीन लढ्यात नक्कीच यश मिळेल, असे आश्वासन भाजप नेते तथा रायगड संपर्क मंत्री आशिष शेलार यांनी पेण येथे आमदार रवींद्र पाटील यांच्या व स्थानिक गणेश मूर्तिकारांच्या भेटीप्रसंगी दिले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी गणेश मूर्तिकार यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. याप्रसंगी राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, सरचिटणीस मिलिंद पाटील, युवा नेते अनिरुद्ध पाटील, युवा नेते ललित पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, तसेच महाराष्ट्र मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष अभय म्हात्रे, हमरापूर विभाग मूर्तिकार उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष जयेश पाटील, कुणाल पाटील, नितीन मोकल, दीपक, समीर सुयोग मोकल, मयुरेश चाचड आदी गणेश मूर्तिकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आणि बैठकीसाठी मी स्वतः आलो. याचं कारण माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण यांनी एक व्यवस्था उभी केली आहे संपर्क मंत्रीपदाची. रायगडचं संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी पक्षाने दिली आहे आणि म्हणून रायगड शासकीय जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे दोन संघटनात्मक जिल्हे आणि प्रमुख कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदार यांची एक प्राथमिक बैठक रायगड शासकीय जिल्ह्याची मी आज घेतली. आणि स्वाभाविकता रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आहे त्याला वृद्धिंगत करण्यासाठीच्या संदर्भातली चर्चा आणि याबरोबर अन्य महत्त्वाचे जे संघटनेचे विषय आहेत त्याबद्दलची चर्चा आम्ही केली. मूर्तिकारांचा प्रश्न जो आहे या विषयामध्ये सरकार गंभीर आहे, सरकार संवेदनशील आहे आणि मूर्तिकारांच्या विषयामध्ये न्यायालयीन लढाईमध्ये सरकार या मूर्तिकारांच्या बाजूने आणि कायदेशीर योग्य भूमिका घेऊन उभं राहणार आहे. याबद्दल माझी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली, पर्यावरण मंत्र्यांबरोबर चर्चा झाली, मूर्तिकार संघटनांबरोबरही चर्चा झाली आहे आणि या लढाईमध्ये यश गणपती बाप्पाच्या गणसेवकांना मिळेल याच आम्ही टाकत आहोत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.